नमस्कार, ही आपली सातारा हाफ हिल मॅरेथॉनची 13वी एडिशन आहे. जवळजवळ 8,000 पट्टू ह्या वर्षी धावणार आहेत. ह्या वर्षाची आपली थीम आहे "I am a fighter", अहम योद्धा अस्मि. आपण आपल्या लाईफमध्ये सगळेच फायटर असतो. आपल्या परिस्थितीला फाईट देत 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 आपण आपलं शिखर गाठतो. तसंच आम्ही पण इथे रनर्सला हेच आवाहन करतो की त्यांनी फुल जोशनी हे मॅरेथॉन पळावी आणि आपला एम हासिल करावं. आणि बाकी ऑल the best सगळ्या रनर्सना. We believe in you. तुम्ही रन करा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुमची केअर घेण्यासाठी, तुम्हाला चिअरअप करण्यासाठी. All the best. पण एक हंबल रिक्वेस्ट आहे की रनर्सनी खूप जास्त, they should listen to their body. काही त्रास होत असेल तर लगेच आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला हेल्प करायला ऑलवेज रेडी आहात. Thank you and all the best.
Okay.
आपण हे एक्सपो 2 दिवस घेतो आता. आज 30 ऑगस्ट लोकल रनर्ससाठी एक्सपो आहे, कारण की आपली संख्या खूप जास्त आहे म्हणून आपण 2 दिवसात डिवाईड केलेलं आहे. आज लोकल रनर्ससाठी आहे आणि उद्या आउटस्टेशनसाठी आहे. आणि इथे पण आम्ही सगळे स्टॉल्स वगैरे लावलेले आहे. मेडिकलचा पण एक टेंट आहे, ज्यांना CPR वगैरे काही शिकायचं असेल तर ते सगळे तिथे जाऊन शिकू शकतात. आणि बिब डिस्ट्रीब्युशन आहे, किट देतो आम्ही.
बाहेरून रनर्स येणार, त्यांची कशी केअर केली जाईल, काळजी कशी घेणार?
यावर्षी नाही आहे.
बाहेरून रनर येणार.
पण नाही आहे आता.
नाही ना?
गुड आफ्टरनून, नमस्ते. मी नेहा दोशी. मी सातारा हिल हाफ मॅरेथॉनची कमिटी मेंबर आहे. यावर्षी JBG Satara Hill Half Marathon powered by Malaz अशी आपली मॅरेथॉन आहे. ही हाफ मॅरेथॉन असते 21 किलोमीटरची आणि साताऱ्यातला हा स्पोर्ट्समधला सगळ्यात मोठा इव्हेंट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हा 13वा एडिशन आहे. 12 मॅरेथॉन्स झालेले आहेत आणि हे मॅरेथॉनचं 13वं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी ही मॅरेथॉन अधिकाधिक सक्सेसफुल होती आहे, लोकप्रिय होती आहे. यावर्षी साधारण 7,000पेक्षा अधिक रनर्स रन करणार आहेत. आपल्या मॅरेथॉनचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण आलेलं आहे. इंटरनॅशनल लेवलची मॅरेथॉन आहे आपली आणि one of the toughest route आहे असं मानलं जातं. त्याचप्रमाणे साताऱ्याला जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे त्या अनुषंगाने प्लस त्याला स्पोर्ट्सची जोड देऊन दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या थीम पण घेऊन येतो.
यावेळेला आमची थीम आहे अहम योद्धास्मी. अहम योद्धास्मी म्हणजे मी योद्धा आहे. याच्यामध्ये आम्ही असं मानतो की प्रत्येक रनर, प्रत्येक व्यक्ती हा योद्धा असतो आणि त्याच्या लाईफमध्ये येणाऱ्या अनेक चढउतारांवर मात करून त्याला एका योद्ध्यासारखं तो फेस करतो आणि रनर्समध्ये हेच स्पोर्टिंग स्पिरिट आपल्याला बघायला मिळतं. तर या मॅरेथॉन थ्रू आपण अशा योद्ध्यांना पण समाजासमोर आणलेला आहे, त्यांचा सन्मान आणि सत्कार केलेला आहे, ज्याच्यामध्ये काही पॅरा ऑलिम्पिक्स, काही स्पोर्ट्सची लोकं आहेत किंवा ज्यांनी दिव्यांग आहेत पण तू फार फार मोठं काम केलेलं आहे स्पोर्ट्सच्या फील्डमध्ये, अशा लोकांना आपण समाजासमोर आणून त्यांना नवीन, त्यांची ऑलरेडी ओळख आहेच, त्यांना आपण अजून एक ओळख दिली आणि त्यांचा सन्मानही वाढवला आहे. साताऱ्यामध्ये या मॅरेथॉनच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व रनर्सचं मी मनापासून स्वागत करते आणि त्यांना त्यांची marathon without any injury enjoy करत सक्सेसफुल व्हावी याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते. All the very best. Enjoy your run. Have a nice run. Thank you, thank you so much. नमस्कार.